Jalgaon MIDC पोलिसांची उत्तम कामगिरी. चोरीच्या बॅटऱ्यासह दोघे चोरटे केले गजाआड. बंद दुकानाचे शटर वाकवून आत प्रवेश करून बॅटऱ्या चोरी करून नेणाऱ्या दोघा चोरट्यांना MIDC पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाने अवघ्या 24 तासात जेरबंद केले आहे. अजमतुल्ला अमानतुल्ला खान, राहणार पिंपळगाव राजा, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा आणि सय्यद दानिश सय्यद इस्माईल, राहणार घोडेगाव, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला अशी अटक करण्यात आलेल्या दोघा चोरट्यांची नावे आहेत. जळगाव शहरातील अजिंठा चौफुल्ली परिसरात असलेल्या चौधरी बॅटरी ट्रेडिंग या दुकानात रात्रीच्या वेळी हा चोरीचा प्रकार झाला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर MIDC पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाने गोपनीय आणि तांत्रिक माहितीच्या आधारे दोघांना ताब्यात घेत त्यांच्याकडून 31,000 रुपये किमतीच्या वेगवेगळ्या कंपन्याच्या बॅटऱ्या आणि 6 लाख रुपये किमतीच्या गुन्ह्यात वापरलेली बोलेरो वाहन असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. त्यांना अटक करण्यात आली. MIDC पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक राहुल तायडे, चंद्रकांत धनके, सहाय्यक फौजदार दत्तात्रय बडगुजर, police Naik Pradeep Chaudhari, police constable Siddheshwar Dapkar, Ratan Gite, Yogesh बारी आदींनी या कामगिरीत सहभाग घेतला. या गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक फौजदार दत्तात्रय बडगुजर करत आहे. बघत रहा MH 19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.